इथं असणाऱ्या पालकांना एक नम्र विनंती आहे की शाळेतील मुलं उद्या परीक्षा आहे, शाळेतील मुलं इथं बरीचशी आलेली आहेत, जवळजवळ सत्तर मुलं शाळेतून इथं आलेली आहेत. हा, आज मगाशी आम्ही पट घेतला वाघामध्ये जाऊन, तर ही मुलं आसपास कुठेतरी रेंगाळत आहेत, जरा त्या मुलांना शाळेत पाठवा.
तात्या, ए प्रताप तात्या.
पालकांना नम्र विनंती आहे.
सिद्धनाथ विद्यालयातून मी काळे सर आणि आमच्या विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक गाडगे सर या मैदानावरती उपस्थित राहिलेला आहे. जर शाळेमधील कोण विद्यार्थी इथं मैदानामध्ये गाड्यांच्या शर्यती बघण्यासाठी आलेला असेल तर कृपया पटकन शाळेमध्ये यायचं आहे. उद्या परीक्षा आहे. कोणीही मैदानावर थांबू नका. उद्या सलग तीन दिवस पेपर आहेत. कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही यासाठी आम्ही ग्राउंडवरती आलेलो आहे. कोणताही विद्यार्थी.